नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आपल्या भेटीला या कार्यक्रमाला कल्याण लोकसभेचे खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे उपस्थित राहिलेले आहेत आणि कळव्यात त्यांचं स्वागत होताना आपल्याला पाहायला मिळतं. चल पुढे चल सर, थोडे मागे या सर.
आमच्या भारताचा कसा उंचावलेला आहे असे तुम्हा सर्वांचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. सर्वांनी मोठ्या त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय.
चला चला, लांब चल, लांब चल.
श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो.
जोरदार जोरदार टाळ्या आपण वाजवणार आहोत.
आवडत्या खासदारांच्या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो, बोला हम तुम्हारे साथ है.
आणि खरंच एक तरुण तडफदार
या ठिकाणी ज्या क्षणाची आपण वाट पाहत होता तो क्षण येऊन ठेपलेला आहे. ज्या आपल्याला डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब खासदारांना भेटण्याची जी उत्सुकता होती ती आता पूर्ण होणार आहे.
आणि खरंच ज्या क्षणाची आपण वाट पाहतोय, शिवसेना परिवार कळवा यांच्या वतीनं कल्याण लोकसभेचे तरुण तडफदार खासदार, एक आशादायी व्यक्तिमत्व, एक कार्यकुशल व्यक्तिमत्व आज आपल्या सोबत आहे. डॉक्टर सन्माननीय श्रीकांत शिंदे साहेब यांचं शिवसेना परिवार यांच्या वतीनं, कळवा यांच्या वतीनं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय आणि शिवसेनेच्या वतीनं तमाम उपस्थित नागरिकांचं, महिला वर्गांचं मनपूर्वक स्वागत.
सगळ्यांनी डॉक्टरांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
आपण
या लेफ्टवाल्यांना आता विनंती आहे, कृपया आपण सगळे राईट साईडला चला. ही जागा अधिकारी आणि इथून सगळे लोक उभे राहणार आहेत.
जरा आपण जोरदार टाळ्या वाजवून डॉक्टरांचं स्वागत करणार आहोत. जरा जोरदार टाळ्या, let us have a huge round of a clap. जोरदार जोरदार टाळ्या. सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहतोय आणि खरंच ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहतोय तो क्षण, कारण शिवसेना परिवार कळवा यांच्या वतीनं सन्माननीय कल्याण लोकसभेचे खासदार, तरुण तडफदार खासदार यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. जरा जोरदार टाळ्या आपण वाजवणार आहोत. शिवसेना परिवार कळवा यांच्या वतीनं उपस्थित सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, प्लीज आपण सर्वांनी खाली यायचं प्लीज.
सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी खाली थांबायचं प्लीज. अधिकारी थांबतील, सगळ्यांनी खाली थांबायचं, एकही पदाधिकारी वर नका. ही लेफ्ट साईड कृपया खाली करा. इथून सर्व लोकांचा वर चढायला सुरुवात होणार आहे. चला पटापट राईटला.
चला, सर्वांना विनंती आहे,
चला.
साहेब, खासदार आपल्या दारी या कार्यक्रमाला सुरुवात केली आहे. आज कळव्यामध्ये आपला दौरा आहे, काय सांगाल?
आज कळव्यामध्ये खासदार आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमाने कळवा, खारेगाव आणि विटावा या सगळ्या नागरिकांना भेटण्यासाठी आज मी इथे आलो आहे. सर्व प्रशासकीय अधिकारी देखील आहेत, जेणेकरून लोकांचे प्रश्न तिथल्या तिथे कसे सोडवले जातील याच्यावरती या कार्यक्रमाच्या माध्यमाने भर असतो. असे कार्यक्रम कल्याण लोकसभेमध्ये विविध ठिकाणी आपण करत असतो आणि आज कळव्यामध्ये हा कार्यक्रम करतोय. मिलिंदजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम कळव्यामध्ये त्यांच्या वॉर्डमध्ये मंदार केनी असतील, बाकी आमचे सगळे नगरसेवक असतील, यांच्या या मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम होतोय आणि मोठा प्रतिसाद जो या कार्यक्रमाला लाभलेला आहे, मोठ्या प्रमाणावर लोक इथे आलेले आहेत.
सर, आपण जर बघितलं मंत्री चंद्रशेखर,
अरे आता तुम्हाला हाच प्रश्न होता ना. चला, धन्यवाद.
तुम्ही पंतप्रधान यांची भेट
धन्यवाद. काय वेगळा प्रश्न विचारतो? हे मला रोज प्रश्न विचारतात.
टोकन नंबर पहिले पाच प्लीज. सर्वांना विनंती प्लीज सर्वांनी खाली यायचं प्लीज. चला दादा प्लीज, सगळ्यांना विनंती. एक ते पाच, टोकन नंबर एक ते पाच, एक ते पाच, टोकन नंबर एक ते पाच, लवकर यायचं लेफ्ट साईडला. एक ते पाच, सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे प्लीज सर्वांनी खाली यायचंय.
आपण पाहू शकतो कल्याण लोकसभेचे खासदार संसद रत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा जनता दरबार आहे आणि कळव्यामध्ये आपण बघू शकतो
सर्व पत्रकार बंधू प्लीज आपण खाली यायचंय.
जनतेशी संवाद साधणार आहेत.
आज आपल्यासोबत अनेक पदाधिकारी आहेत. टोरेंटचे सन्माननीय शशिकांत कोटेकर, अभिजित साठे साहेब आहेत, तसंच टीएमसीचे मनीष जोशी साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत. सर्वांनी खाली या प्लीज, सर्वांनी खाली या. टोकन नंबर एक ते पाच, टोकन नंबर एक ते पाच, त्यानंतर पाच ते दहा.
कळव्यामध्ये आपण बघू शकतो कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा जनता दरबार आहे आणि येथील स्थानिकांच्या लोकांच्या
टोकन नंबर एक ते पाच, टोकन नंबर एक ते पाच,
टोकन नंबर एक कोण आहे? हा, एक मिनिट, फक्त सांगून ठेवतोय की प्रत्येकाने रेफरन्स दिलेला आहे टोकन बरोबर की कुठल्या नगरसेवका थ्रू किंवा कुठल्या पदाधिकाऱ्या थ्रू काम आहे, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर तो तो नगरसेवक वरती जाईल.
असणाऱ्या समस्या ज्या आहेत त्या जाणून घेण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा जनता दरबार आपल्याला कळव्यात पाहायला मिळतोय.
कृपया याची नोंद घ्यावी आणि बाकीच्या नगरसेवकांनी त्यावेळी खाली जावं. टोकन नंबर एक,
सर, आम्हाला ऑफलाईन लिंक पाहिजे ना. अनेक नागरिक आपण बघू शकतो या ठिकाणी येत आहेत आणि आपलं म्हणणं ते आता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या समोर मांडताना आपल्याला पाहायला मिळतं.
संबंधित लोक आणि त्यांच्याबरोबर एखादा पदाधिकारी जो त्यांनी नाव लिहिलं असेल तो, बाकी कोण नाही.
टोकन नंबर एक ते पाच झाल्यानंतर पाच ते दहा, एक ते पाच.
पुढच्या टोकन नंबरने फक्त तयार राहायचं आहे.
आपण बघू शकतो संबंधित पोलीस प्रशासन यंत्रणेतील अधिकारी, त्याचबरोबर टोरंगे कळवा प्रभाग समितीतील अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि यासोबतच नागरिकांच्या समस्या ज्या आहेत ते खासदार डॉक्टर
थोडीशी गर्दी जरा कमी करा प्लीज.
जनता दरबारच्या माध्यमातून आपण बघू शकतो कल्याण लोकसभेचे खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत
श्रीकांत शिंदे जे आहेत ते या ठिकाणी निवेदनाद्वारे जाणून घेत आहेत आणि सोबतच या ठिकाणी
टोकन नंबर दोन पुढे
शिंदे हे
आहेत असे अनेक
जातोय.
जनतेशी संवाद साधत आहेत.
पालिका प्रशासनातले अधिकारी जे आहेत ते देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्या समस्या जाणून घेत आपण बघू शकतो या
आपण
कळवा
ठिकाणी
स्टेजच्या उजव्या
परिसरातील
तात्काळ
बाजूने उभं राहणार आहोत, स्टेजच्या डाव्या
परिसरातील नागरिक जे आहेत
निवेदन
बाजूने वरती
आपल्या
लिहिलं जात आहे. आणि
यायचंय,
समस्या मांडण्याकरिता
महत्त्वाचं म्हणजे
उजव्या बाजूने खाली
आणि त्यांच्या
सर्व प्रशासकीय
जायचंय.
समस्या जाणून घेण्याकरिता या ठिकाणी खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे जे आहेत ते कळवा परिसरातील तुळजाभवानी मंदिराच्या परिसरामध्ये ते दाखल झालेले आहेत आणि हा जनता दरबार जो आहे तो या ठिकाणी सुरू झालेला आहे.
यंत्रणा म्हणजे ठाणे महानगरपालिकेची यंत्रणा असतील, पोलीस यंत्रणा असतील, आरोग्य यंत्रणाचे पदाधिकारी असतील, सगळेच इथे आपल्याला पाहायला मिळतात. आणि तात्काळ आपण बघू शकतो जनता दरबारच्या माध्यमातून
माजी नगरसेवक मिलिंद पाटील, त्याचबरोबर नंदिनी पाटील, च्यारी हे सगळे नगरसेवक जे आहेत ते इथे एकवटलेले आहेत.
कल्याण लोकसभेतील नागरिकांना न्याय देण्यासाठी आपण बघू शकतो या ठिकाणी
काय?
आपण बघू शकतो या ठिकाणी
कळवा पोलीस स्टेशनच्या पदे पदाधिकारी असतील तर प्लीज स्टेजवरती यायचंय. कळवा पोलीस स्टेशनचे पदाधिकारी
जनतेशी संवाद साधून आपण बघू शकतो त्यांना त्यांच्या प्रश्नांचं निराकरण करताना कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आपल्याला पाहायला मिळतात.
ज्या नंबरची अनाउन्समेंट केली जाते टोकन नंबरची त्यांनीच वरती यायचंय.
हा, आता लोकांशी बोलताय, बाईट झाली, लोकांशी बोलताय. जनता दरबार, जनता दरबार. चालू आहे, चालू आहे, लाईव्ह कंटिन्यू चालू आहे. ठाणे दरबार मनीष बोलला तुमचं लाईव्ह घेतो.
एक ते पाच टोकन नंबर सुरू आहे.
नाही, नाही, मनीष मला स्वतः बोलला मी तुमचं लाईव्ह घेतो. हो बरं, हो हो, त्यांनी बाईट घेतली झाले तर लोकल लोकल पण नाही थोडा. हो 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 हो, स्टार्ट स्टार्टिंग सुरुवातीपासून सुरुवातीपासून लाडकं नाही पटायला काय नाही बोलले नाही. आज अंतर कमी होतं ना, म्हणजे सुजितला बोललो जास्त जवळ नको जाऊ. तेच तर येस, मला निघायचं होतं सर.
तीन नंबर, तीन नंबर, तीन नंबर,
हां हां, जायला
फक्त तीन नंबर. आता याच्या पुढे ज्यांचा टोकन नंबर पुकारला जाईल त्यांनीच यायचंय फक्त.
आपण पाहू शकतो कळव्यात आई तुळजाभवानी मंदिराच्या परिसरामध्ये कल्याण लोकसभेचे खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा जनता दरबार सुरू आहे. सर्व प्रशासकीय यंत्रणा आपण बघू शकतो त्यांच्या सोबत या ठिकाणी सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि स्थानिक नागरिक कल्याण लोकसभा मतदारसंघातील हे सर्व नागरिक यांच्या समस्येचे निराकरण जागीच करताना आपल्याला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे पाहायला मिळत आहेत आणि आज जनता दरबाराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांचा मिळताना पाहायला मिळतो.
टोकन नंबर चार कोण आहे? पाच नंबर,
बॅग आहे, बॅग आहे सर, डबा पण डबा तर काय नाही, पण बॅग बॅग
सहा. पुढचे जेव्हा मी टोकन घेईन त्यांनीच उठायचं जागेवरनं, कृपया आधी उठू नका कोणी.
हा सर, हा सर, हा सर, बघतो सर, बघतो. म्हणजे चालू आहे मला वार्ता नाही. हो सर, हो सर. ठीक आहे, चालेल सर, जाऊ इथूनच त्या दिवशी. हो सर, हा सर. नाही, उद्या येणार ना सर मी. आता ऑफिस हॉस्पिटलला जाऊन सकाळी पप्पांना नाश्ता देऊन मी ऑफिसला जाणार. Yes sir, yes sir. Suchit.
Token number पाच सुरू आहे, आता सुरू होते पाच. तसेच आपल्या पत्रकार मित्रांना सुद्धा विनंती आहे, थोडंसं स्टेज आपण सुद्धा मोकळं करा खाली करा मीडियावाल्यांना, तर विनंती आहे प्लीज.
उजव्या बाजूने खाली जायचंय, डाव्या बाजूने स्टेजवरती यायचंय, उजव्या बाजूने खाली जायचंय. आता जो ग्रुप आहे टोकन नंबर पाच, फक्त टोकन नंबर पाच, सहा वाल्याने तयार राहायचंय, वरती यायचं नाहीये जोपर्यंत अनाउन्समेंट केली जात नाही तोपर्यंत. प्लीज फक्त पाच, टोकन नंबर पाच. आपलं म्हणणं प्रत्येकाला विनंती आहे, थोडक्यामध्ये मांडायचं आहे. जो टोकन नंबर पाच आहे, कलावती आई मंदिराचे हे सर्व पदाधिकारी आहेत. टोकन नंबर सहा,
सारखा मागे सारखा हवा लागून. एक एकच मिनिटाचा शूट जाऊ दे, एक मिनिट अजून होऊ दे. हा, मी गावाला गेलो. नाही ना, थांब ना, हे बॅक करून घे. साहेबाचा कॉर्नर.
चला टोकन नंबर पाच आपलं संभाषण संपले. टोकन नंबर सहा, ख्रिश्चन बंधू आणि भगिनी. टोकन नंबर सहा, ख्रिश्चन धर्माचे बंधू आणि भगिनी. त्यानंतर टोकन नंबर सात तयार राहायचं आहे, फक्त तयार राहा.
हा, बस बस बस. चला.
टोकन नंबर सात तयार राहायचं आहे.
टोकन नंबर सात वरती यायचे, आठ वाल्यांनी तयार व्हायचे. टोकन नंबर आठ तयार राहा प्लीज. टोकन नंबर फक्त सात हा.